नमो आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलमती प्रकाशु जय जय निवृत्तीदासु अवधारी जो जी. ज्ञानेश्वरी लिहिण्याचं भाग्य मला याच परमेश्वराकडून मिळालं. काही कारणांनी स्वहस्ते लिखित पूर्ण होण्यास उशीर झाला, परंतु माऊलींनी मला उद्दीपित करून आज पुत्रदा एकादशीच्या दिवशी माझी सेवा अर्पित करण्याची संधी दिली. ज्ञानेश्वर माऊलींच्या प्रत्येक ओवीत अमृतवाणी आहे, चैतन्य आहे, गीतेची जीवन जगण्यासाठीची ऊर्जा आहे, ती मी अनुभवली. 30 जुलै 2022 रोजी माझी हस्तलिखित प्रत 9 अध्यायाची मला आळंदीपर्यंत घेऊन गेली आणि मला प्रत्यक्षात माऊलींनी प्रचिती दिली. आजाण वृक्षाचे पारायण, मंडपात खूप गर्दी होती. मी वृक्षांच्या फांदीवर ज्ञानेश्वरी स्पर्श करत गेले. स्पर्श केले, दर्शन घेतले, समाधी दर्शन मिळाले नाही. मी आवारातील प्रत्येक देवळी, पालखी, छोटी मंदिरं सगळीकडे मी ज्ञानेश्वरी ठेवत होते आणि माऊली दर्शन, मानसिक पूजा, मनपूजा करून करीत होते. आजाण वृक्ष राहिला होता. आजाण वृक्ष मंडपात गेले. मंडपात मी सगळीकडे ज्ञानेश्वर माऊलींची प्रत ठेवून नमस्कार करीत होते. आजाण वृक्ष मंडपातून खाली उतरले आणि मला अचानकच ताई, ओ ताई असा आवाज आला.
मागे वळून पाहते तर मला वर कोपऱ्यावर एक तेजस्वी, प्रसन्न, चैतन्याने ओतप्रोत भरलेलं, पांढरं सोवळं परिधान केलेलं कुमार वयाचे महाराज बसलेले दिसले. ते गालात स्मित हास्य करत होते. मी लगेच त्या चार पायऱ्यावर चढून गेले. तेथे इतर कोणीच नव्हते. इतका वेळ इतकी गर्दी होती, पण महाराजांचं दर्शन झाल्याबरोबर मला ते एकटेच दिसले आणि मी लगेच पायऱ्यावर चढून गेले. महाराजांनी मला विचारलं, कुठे तुमची ज्ञानेश्वरी? अगदी त्यांचं गालातल्या गालात हसणं माझ्या हृदयाला भावलं. मी माझ्या भाचीला आवाज दिला, स्वाती, ज्ञानेश्वरी घेऊन ये. ती वर आली आणि मी घाईतच दाखवली. त्यांचे हास्य आणि त्यांचं तेज, त्यांची ती प्रसन्न मुद्रा लपत नव्हती. त्यांनी फक्त मुखपृष्ठावर नजर टाकली आणि आपल्या झोळीतून एक अजान वृक्षाचं पान काढलं आणि माझ्या पुढे करून म्हणाले, हे घ्या, हे पान तुमच्या ज्ञानेश्वरीत ठेवा. ते रूप मी पाहतच राहिले, स्तब्ध झाले, भारावून गेले, निशब्द झाले आणि तिथेच 2-3 मिनिटं थांबले. मला काही सुचतच नव्हतं. मी ते रूपडं डोळ्याने अनुभवत होते आणि माझ्या हृदयात साठवून ठेवत होते. पान हातात घेऊन मी दर्शन घेतले. त्या महाराजांना खाली वाकून वंदन केलं. मला माऊली भेटल्याचा तो आनंद कोणालाही सांगता येत नव्हता. मी फक्त स्तब्ध होते आणि आज मी आजही ते क्षण अनुभवते. मला परमेश्वराने सर्वात मोठा आनंदाचा क्षण बहाल केला, तो या हस्तलिखिताने दिला. मी भरून उरले, धन्य झाले. श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज की जय. माझ्याजवळ माझा नातू आराध्य बसून रोज पाहत होता मी ज्ञानेश्वर माऊलींची ज्ञानेश्वरी लिहिते. तो 10 वर्षाचा आहे, पण चित्रकला एकदम उत्कृष्ट आहे. त्यांनी रोज ज्ञानेश्वरीमध्ये ते पाहून, चित्र पाहून 10 मिनिटात त्याने ते चित्र रंगवलं, काढलं आणि म्हणाला, माझंही चित्र तुझ्या ज्ञानेश्वरीत ठेव. मी त्या ज्ञानेश्वरीत ते चित्र चिकटवले आहे. आणि कारण हे जे पुढची पिढी जी आहे त्यांना हेच प्रेरणास्थान आहे. ते प्रेरणास्थान होते पुढील पिढीचे. माऊलींनी दिलेला हा ऊर्जा स्रोत मी आयुष्यभर माझ्या कणाकणात साठवून ठेवला आहे आणि गीता जगण्याचा प्रयत्न करत आहे. या सर्व अनुभूतींसाठी मी भोलेश्वर प्रतिष्ठानचे प्रमुख दत्ताभाऊ चिंचवडे महाराज यांचे शतशः आभार मानते. रामकृष्ण हरी.
मी आता माझी जी हस्तलिखित प्रत आहे, ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठल माऊली, ती मी दाखवत आहे. प्रथम मी माझ्या आजार वृक्षाच्या पानाचं दर्शन मी तुम्हाला करू इच्छिते. ते पान मी ह्या पहिल्याच पानावर चिकटवलेलं आहे. श्रीरामांचं दर्शन, आजान वृक्षाच्या पानाचं दर्शन, ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन घेऊनच मी तुम्हाला दाखवायची सुरुवात करते. मी हे सगळं मनोगतात लिहिलेलं आहे, अनुक्रमणिका आहे. आणि हे माझ्या नातवाने आराध्याने काढलेलं चित्र आहे. खूप सुंदर आहे आणि मला खूप छान वाटलं. हा अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. यातली ओवी, एक तरी ओवी अनुभवावी, ती ओम नमोजी अध्याय ओवी मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हणून दाखवली. हा अध्याय दुसरा, सांख्ययोग. हा अध्याय चौथा, ज्ञानकर्म संन्यास योग. अध्याय पाचवा, संन्यास योग. हा सातवा, हा सहावा इकडे संपतो. ज्ञानविज्ञान योग. ज्ञानेश्वर माऊली प्राकृत भाषेत आपल्याला गीता समजावून सांगितलेले आहे, मानवाला उद्दीपित केलेला आहे, खरं जगण्याचा अर्थ दाखवलेला आहे. हा अध्याय नववा, राजविद्या राजगृह्य योग. हा 10वा अध्याय संपलेला आहे. 11वा अध्याय विश्वरूप दर्शन योग. ज्ञानेश्वरी सोपी करून सांगितलेले आहे. अध्याय 12वा भक्तियोग.
आणि जगाची
अध्याय 13वा, क्षेत्र क्षेत्रज्ञ योग. आयुष्यातील जीवनभरातील प्रसंग आणि ते आपण कसे त्याला पुढे काढतो आणि आपण कसं ज्ञानेश्वर जीवन जगतो त्याच्यावरचे सगळे उपाय आणि सगळे विचार सुविचार आपल्याला ह्याच्यातून दर्शन घडतं. अध्याय 15वा, पुरुषोत्तम योग. अध्याय 17वा, श्रद्धात्रय विभाग योग. आणि हा अध्याय 18वा, सर्व सारांश, सर्व ज्ञानेश्वरीचा अर्थ ओतप्रोत भरलेला असा हा मोक्ष संन्यास योग. हा शेवटचा अध्याय ज्ञानेश्वर माऊलींनी खूप छान तऱ्हेने ह्या प्राकृत भाषेमध्ये संपूर्ण गीतेचं वर्णन केलेलं आहे आणि ही सार्थ ज्ञानेश्वरी आहे, ती मी माझ्या हातून हस्तलिखिता पूर्ण केलेली आहे आणि हा इथे 18वा अध्याय संपलेला आहे. हरि ओम तत्सत. हरि ओम श्री कृष्णार्पणमस्तु. ओम श्री विठ्ठल माऊली. जय जय विठ्ठल माऊली. श्री ज्ञानेश्वर माऊली. जय जय. इवले रोप लाविले द्वारी, इवले रोप लाविले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला, मोगरा फुलला. रामकृष्ण.
जो जे वांचिल तो ते लाहो प्राणी जात. येथ म्हणे श्री विश्वेश्वरा हा होईल दान पसाओ. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला.